राता पोलीस स्टेशन इथे दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक स्टेट बँक ए टी एम मैड हॉस्पिटलजवळील इथे एक प्रकार घडला होता या प्रकारामध्ये दोन अनोळखी व्यक्तींनी ए टी एममध्ये पैसे काढणाऱ्या गेलेल्या एका व्यक्तीला त्याच्याशी जवळी वाढवली होती आणि तो ए टी एममधून पैसे काढत असताना त्यांनी त्याचे ए टी एमचा पिन बघितला होता आणि त्याला आम्ही आम्ही तुम्हाला पैसे काढून द्यायला मदत करतो असे सांगून त्याच्या कार्डशी आदला केली होती आणि याच्यानंतर त्यांनी जवळपास ती व्यक्ती बाहेर पडल्यानंतर त्याला सेम रंगाचे सेम कंपनीचे ए टी एम म्हणजे डुप्लिकेट होते ते त्याच्या ते हातात दिले होते आणि यानंतर त्यांनी पिन पाहिलेला असल्यामुळे त्या एटीएम मधून त्यांनी त्या माणसाच्या नावाने बावीस हजार रुपये काढलेले होते या प्रकरणी आपल्याकडे राहता पोलीस स्टेशनला फसवणुकीचा गुन्हा आपण दाखल केलेला होता सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करत असताना आपल्याला काल दिनांक का दोन जानेवारी दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी असाच एक संशयित व्यक्ती सदर ए टी जवळ आढळून फिरत असल्याचं आपल्याला दिसून आलं होतं या माहितीनंतर आपण सदर ठिकाणी तात्काळ आपले पोलीस अधिकारी रवाना झाले आणि त्यांनी पंचांसमक्ष त्या सदर इस्माची जडती घेतली या जडतीमध्ये आपल्याला जवळपास त्याच्याकडून एकोणसत्तर विविध कंपन्यांचे आणि विविध बँकांचे ए टी एम प्राप्त झालेले आहेत सध्या आज आपण सदर आरोपीला मान्य न्यायालयात हजर केलेले होते या दरम्यान आपल्याला पाच दिवसांची सदर आरोपीची पोलीस कस्टडी मिळालेली आहे या घटनेच्या अनुषंगाने आपल्याला जे एकोणसत्तर एटीएम या व्यक्तीकडून मिळालेले आहेत या एटीएमच्या अनुषंगाने आपण त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याशी संपर्क करत आहोत आणि यामध्ये आपल्याला विविध भागातील एटीएम असून यातील एक एटीएम निवासामध्ये असल्याचे आपल्याला कळले तर त्या निवासामधील व्यक्तीची देखील जवळपास सत्तर हजाराची फसवणूक झालेली होती सद तसेच श्रीरामपूरला पण यामध्ये एक गुन्हा दाखल असून यामध्ये श्रीरामपूरच्या पण एका व्यक्तीची फसवणूक झालेली होती तर या प्रकारामध्ये सदरशी व्यक्ती मध्ये एखादी एखादा माणूस पैसे काढण्यासाठी गेले असताना त्याच्या त्याचा, त्याचा विश्वास संपादन करायचे आणि त्याच्याशी जवळीक वाढून त्याच्याशी गप्पा मारून त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे काढून देतो असे म्हणून Uh, कधी कधी ते एटीएम अपरात अपरी करायचे आणि त्याला त्या माणसाला सदरचे दुसरे एटीएम द्यायचे आणि त्याचं एटीएम आपल्या हातात घ्यायचे किंवा आम्हाला त्याच्याकडे काल जेव्हा झडती घेतली त्यामध्ये काही त्याच्याकडे फेविक्वीकच्या आपल्याला छोटेसे पाऊच पण सापडून आलेले तर या प्रकारात त्याच्याकडे चौकशी केल्या असता त्याने सा असं सांगितलं की जे एटीएमचा जो स्लॉट असतो मशीनचा त्याच्यामध्ये तो तो फेविक्विक टाकायचा आणि जेव्हा सदरश एखादी व्यक्ती त्यानंतर एटीएम मध्ये पैसे काढायल तर त्यावेळेस ते, ते व्यक्तीचे एटीएम त्याच्यामध्ये अडकून जायचे आणि खूप सारा प्रयत्न करून ते एटीएम निघत नसल्यामुळे ती व्यक्ती बँकेकडे तक्रार करू म्हणून वगैरे तिथून निघून गेल्यानंतर हे ते ए टी एम एक त्यांच्या पद्धतीने ते त्याच्यातून काढायचे आणि त्याचा वापर ते करत होते अशी आपल्याला माहिती मिळालेली आहे नाही का काल जेव्हा आपण त्याला ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस तो एखाद्या व्यक्तीला फसवण्याच्या उद्देशानं तो तिथे वावर करताना दिसून आलेला आहे त्याच्यामुळे त्याच्याकडे आपल्याला फक्त जे एटीएम्स आहेत तर ते एटीएम्स तो आमची जी प्राथमिक तपासात माहिती मिळाली तो सर्व ते एटीएम सोबत ठेवायचा कारण समोरच्या व्यक्तीकडे कोणते एटीएम असेल त्यानुसार त्याला बदली एटीएम द्यायची या उद्देशाने त्याच्याकडे ते एटीएम्स आपल्याला मिळून आलेले आहेत सदरचा जो आरोपी आहे ज्याला आपण ताब्यात येतले त्याचं नाव दीपक राजेंद्र सोनी असून त्याचे वय पस्तीस वर्ष असून त्याने जी प्राथमिक आम्हाला माहिती मिळाली त्याच एम बी ए च शिक्षण झालेलंय आणि तो मध्य प्रदेशातील भोपाळ तिथला असून तो इकडे काही काळा कालावधीपासून महाराष्ट्रात राहत राहिले राहत असं प्राथमिक अगर कोई कार्ड छोड़ के चला जाए खराब समज के हाच एक महिला त्या एटीएम मध्ये पैसे काढण्यासाठी गेली असता त्या महिलेला तो व्यक्ती तिथे संशयास्पद स्थितीत आढळून आला आणि सदरच्या प्रकाराबाबत आपल्याकडे राहता पोलीस संदर्भात बँकेशी देखील व्यवहार केली त्याच्यामुळे त्या महिलेने जी सतर्कता दाखवली त्याच्यामुळे आपल्या पोलीस स्टेशनला तात्काळ त्यांनी माहिती कळवली आणि आपल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी तात्काळ तिथे रवाना झाल्यामुळे सदरचा आरोपी आपल्याला ताब्यात मिळून आलेला आहे राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत तरी हा एकच गुन्हा दाखल आहे लोणी पोलीस स्टेशनमध्ये देखील असा एक गुन्हा दाखल आहे आणि आता जे या घटनेच्या अनुषंगाने मी सर्व ना सर्व नावांनी देखील करू इच्छितो की आपली देखील अशी कधी फसवणूक झाली असेल किंवा असे कोणी आपल्याकडून ए टी एम चे अपरातफर केले असेल किंवा आपल्याकडून पैशांबाबत एटीएम मधून फसवणूक झालेली असेल तर आपण तत्काळ आता पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि आमच्याकडे जे एटीएम आहेत त्यांच्या मालकांशी देखील आम्ही या अनुषंगाने संपर्क करत आहोत तर या प्रकारामध्ये सदरशी व्यक्ती ए टी एम मध्ये मा एखादी माणूस पैसे काढण्यासाठी गेले असताना त्याच्या त्याचा विश्वास संपादन करायचे आणि त्याच्याशी जवळीक वाढून त्याच्याशी गप्पा मारून त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला पैसे काढून देतो असे म्हणून कधी कधी ते एटीएम अपरात अपरी करायचे आणि त्याला त्या माणसाला सदरचे दुसरे एटीएम द्यायचे आणि त्याचं एटीएम आपल्या हातात घ्यायचे किंवा आम्हाला त्याच्याकडे काल जेव्हा झडती घेतली त्यामध्ये काही त्याच्याकडे फेविक्विकच्या आपल्याला छोटेसे पाऊच पण सापडून आलेले तर या प्रकारात त्याच्याकडे चौकशी केल्या असता त्याने असं सांगितलं की जे एटीएमचा जो स्लॉट असतो मशीनचा त्याच्यामध्ये तो तो फेविक्विक टाकायचा आणि जेव्हा सदरशी एखादी व्यक्ती त्यानंतर एटीएम मध्ये पैसे काढायल तर त्यावेळेस ते व्यक्तीचे एटीएम त्याच्यामध्ये अडकून जायचे आणि खूप सारा प्रयत्न करून ते एटीएम निघत नसल्यामुळे ती व्यक्ती बँकेकडे तक्रार करू म्हणून वगैरे तिथून निघून गेल्यानंतर हे ते एटीएम एक त्यांच्या पद्धतीने ते त्याच्यातून काढायचे आणि त्याचा वापर ते करत होते काल जेव्हा आपण त्याला ताब्यात घेतलं होतं त्यावेळेस तो असंच एखाद्या व्यक्तीला फसवण्याच्या उद्देशानं तो तिथे वावर करताना दिसून आलेला आहे त्याच्यामुळे त्याच्याकडे आपल्याला फक्त जे एटीएम्स आहेत तर ते एटीएम तो आमची जी प्राथमिक तपासात माहिती मिळाली तो सर्व ते एटीएम सोबत ठेवायचा कारण समोरच्या व्यक्तीकडे कोणते एटीएम असेल त्यानुसार त्याला बदली एटीएम द्यायचे या उद्देशाने त्याच्याकडे ते एटीएम आपल्याला मिळून आलेले आहेत